पंढरपूर विठोबा मंदिर हे कोट्यवधी हिंदू भाविकांचं आराध्य दैवत तसेच महाराष्ट्राचे कुलदैवत असलेल्या विठ्ठलाचे प्रसिद्ध मंदिर आहे. या मंदिरामुळे पंढरपूरला दक्षिण काशी म्हणतात. पंढरपूरच्या सावळ्या ब्रह्मांची पंढरीनाथ, पांडुरंग, पांडुराया, विठाई, विठोबा, विठुमाऊली, विठ्ठल, गुरुराव, पांडुरंग इत्यादी नावे भक्तांनी दिली आहेत. बुधवार हा विठ्ठलाचा वार मानला जातो. विठ्ठल शब्दाची उत्पत्ती कशी झाली यावर इतिहासकारांनी अभ्यास केला आहे. संत तुकारामांनी विठोबा शब्दाची उत्पत्ती आपल्या अभंगात अत्यंत सोप्या भाषेत केली. वि म्हणजे ज्ञान, ठोबा म्हणजे आकार, ज्ञानाचा आकार किंवा ज्ञानाची मूर्ती म्हणजे विठोबा. श्री विठ्ठल मूर्ती पंढरपूर मंदिरात विठुरायाची मूर्ती स्वयंभू असून वालुकी मुकुटासारखी उंच कंगोरेदार टोपी ज्याचा आकार शिवलिंगासारखा आहे. स्त्रीचे मुख उभट, गाल फुगीर, दृष्टी समचर आहे. कानी मकरकुंडले तर गळ्यात कौस्तुभमणी आहे. पाठीवर शिंके आणि हृदयस्थानी लाछन आहे. स्त्रीच्या दोन्ही दंडावर अंगद असून मनगटावर मणिबंध आहेत. श्री विठ्ठलाचे हात कटेवर ठेवलेले असून उजव्या हातात कमळाचा देठ असून हातात उताना खाली येईल असा टेकवलेला आहे, तर डाव्या हातात शंख आहे. स्त्रीचे कमरेला तिरही मेखला असून छातीवर उजवीकडे भृंग ऋषींनी पादस्पर्श केलेली खूण आहे. ब्रह्मदेव निघालेली नाभी आणि कमरेला वस्त्र ज्याच्या सोंगा पावलापर्यंत आहे. डाव्या पायावर मृतकेशी नावाचे दासीने बोट लावलेलीची खूण आहे. अगदी दगडी विटेवर उभी असलेली मूर्ती आहे. पंढरपूर मंदिराची कथा. द्वापारयुगात मुचकुंद नावाचा एक पराक्रमी राजा होता. देवदैत्याच्या युद्धात देवांनी त्यांचे साहाय्य मागितल्यावर राजाने पराक्रम गाजवून देवांना विजय मिळवून दिला. देवांनी प्रसन्न होऊन वर मागण्यास सांगितले तेव्हा मुचकुंद म्हणाले की मी अत्यंत श्रमामुळे थकलो आहे आणि मला एकांती गाढ निद्रा हवी आहे. जो कोणी माझी निद्रा भंग करील तो माझ्या दृष्टिक्षेपाने भस्म व्हावा. देवांनी तथास्तु म्हटले आणि राजा एका गुहेत निद्राधीन झाला. नंतर श्रीकृष्ण अवतारात जरासंधाकडून कालयवने नावाचा अत्यंत बलाढ्य राक्षस कृष्णाकडे युद्धासाठी आला. हा राक्षस शस्त्र किंवा अशस्त्राने मरणार नव्हता. भगवान श्रीकृष्णाने युक्तीने त्या दैत्यास त्या गुहेत नेले ज्या गुहेत मुचकुंद राजा निद्राधीन झाला होता.
झोपलेल्या मुचकुंदावर आपल्या अंगावर शेला टाकून स्वतः श्रीकृष्ण अंधारात लपले. भगवान श्रीकृष्णाचा शेला पाहून कालयवनास वाटले की श्रीकृष्ण झोपलेला आहे, म्हणून याने निद्राधीन राजावर प्रहार केला. मुचकुंद राजाची निद्राभंग झाल्याने त्याने क्रोधित नजरेने कालयवनाकडे पाहिले आणि दैत्य जळून भस्म झाला. नंतर श्रीकृष्णाने राजाला दर्शन देत सर्व प्रसंग सांगितला. तेव्हा मुचकुंद राजाने आता दृष्टीपुढे ऐसाची तू राहे अशी प्रार्थना केली. भगवान श्रीकृष्णाने पुढील जन्मी तुझ्या इच्छा पूर्ण करीन असे वचन दिले. नंतर मुचकुंद राजा कलियुगात भक्त पुंडलिकाच्या रूपाने जन्माला आला. वनात अर्थातच पंढरपूर क्षेत्राजवळील चंद्रभागेतीरी लोहदंड तीर्थाजवळ वास्तव्य करून राहिला. पुंडलिक मातापित्यास द्रोह करीत पत्नीच्या हट्टापोटी तिच्यासोबत काशी यात्रेस निघाला. रस्त्यात कुक्कुटमुनींच्या आश्रमात राहिला. कुक्कुटमुनींना माता पित्याची निस्सीम सेवा केल्यामुळे अलौकिक सामर्थ्य प्राप्त झाले होते. गंगा, यमुना, सरस्वती ह्या नद्या आश्रमात रोज सेवा करीत असत. हा प्रसंग जेव्हा पुंडलिकाने अनुभवला तेव्हा नद्यांनी देवरूपात त्यास उपदेश केला आणि पुंडलिकाने मातापित्यास अखंड सेवेची दीक्षा दिली. तो पुन्हा पंढरीस आला आणि भक्तिभावाने मातापित्यास सेवा करू लागला. इकडे श्रीकृष्णांना मूक भार्यापैकी राधिका देवीजवळ बसून घेतलेल्या बघून रुक्मिणी देवीस रागाने निघून दिंडीरवनात तपश्चर्या करत बसल्या. त्यावेळी रुक्मिणीने शोधांतर भगवान श्री क्षेत्र पंढरपुरात आले. मुचकुंद राजास पुनर्जन्म दिल्याने वराप्रमाणे रुक्मिणीच्या शोधाचे निमित्त साधून तीर्थक्षेत्री पुंडलिकासाठी आले. येथे पुंडलिकाची मातृपितृभक्ती व सेवा पाहून भगवंत संतुष्ट झाले आणि ते पुंडलिकाचे भेटीसाठी लोहदंड तीर्थाजवळ आले. पुंडलिक माता पित्याच्या सेवेत मग्न असताना भगवंताने त्यास दर्शन दिले. पुंडलिकाने त्यांची मातापित्याची सेवा कार्य पूर्ण होईपर्यंत देवाला विटेवर उभे राहून प्रतीक्षा करण्यासाठी विनंती केली. भगवंतांनी त्यांची प्रार्थना मान्य केली म्हणून पुंडलिकाने देवाला उभा राहण्यासाठी वीट फेकली. ती वीट म्हणजे वृत्रासुराच्या शापाने दग्ध झालेल्या इंद्रायणीच होय. भीमातीरी म्हणजे दुसरी द्वारका. भगवान श्रीकृष्ण विठ्ठल रूपात कटीवर हात ठेवून भक्तासाठी युगे 28 अजूकही उभा आहे. पंढरपूर मंदिराचा इतिहास. इसवी सन 516 मध्ये सापडलेल्या ताम्रपटापासून पंढरपूरचा आणि त्याच्या आसपास असणाऱ्या काही गावांचा उल्लेख आढळतो. याचबरोबर देवळाचा लहान माडू देवळ उल्लेखही नंतरच्या काही शिलालेखामध्ये पाहायला मिळतो. विशेषतः 12व्या शतकात सापडलेला 84वा लेख हा शिलालेख सध्याचा मंदिराबाहेर उत्तरेकडच्या भिंतीवर लावण्यात आला आहे. आधीच्या देवळानंतर 84 वर्षांनी ह्या देवळाचा जीर्णोद्धार झाला आहे असे समजून 84 लक्ष योनीतून मुक्ती मिळण्यासाठी भाविक त्याला पाठ घासून मगच देवळात प्रवेश करतात. ह्यामुळे हा शिलालेख झिजल्याने त्यास आता तारेचं कुंपण बसवलेलं आहे. गाभारा अंतराळ आणि सभामंडप हे आजच्या देवळाचे मुख्य घटक असून सभामंडपाच्या 16 खांबापैकी एक चांदीचं आवरण बसलेलं असून तोच गरुड स्तंभ म्हणून ओळखला जातो. 16व्या शतकात विजयनगरच्या कृष्णदेवरायाने भक्तीसाठी विठोबाची मूर्ती आपल्या राज्यात नेली होती, पण एकनाथांचे पणजोबा भानुदास यांनी परत आणली. 16 खांबी मंडपात त्यांची समाधी असून आत जाताना उजव्या हाताच्या पहिल्या पादुका हीच त्यांची समाधी होय. स्थापत्यशास्त्राच्या दृष्टीने विचार केला तर जीर्णोद्धार करण्यात आलेल्या पांडुरंगाचं मंदिर हे 16, 17 आणि 18व्या या शतकात बांधकाम असावं असा जाणकारांचा अंदाज आहे. असं असलं तरी मूळ मंदिराचे 12व्या शतकातले अवशेष अजूनही तेथे आढळतात. ह्या देवळाच्या दक्षिण खंडोबा, व्यंकटेश अशा देवतांची लहान लहान देवळंही आहेत. 1946मध्ये साने गुरुजी हरिजनांना पंढरपूरच्या मंदिरात प्रवेश मिळावा म्हणून उपवास केला तेव्हा हरिजनांना मंदिर खुले झाले. ही आहे पंढरपूर मंदिराची कथा. पंढरपूर मंदिराचा महिमा केवळ वारकऱ्यांचे, वैष्णव संप्रदायाचे, महाराष्ट्रीयांचेच नव्हे तर कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश इतर प्रांतातील अनेक भक्तांचे पंढरीनाथ हे आराध्य दैवत आहेत. अनेक संतांनी ह्या देवाचे महात्म्य गायले आहे. पंढरपूरची वारी. वारी म्हणजे पांडुरंगाच्या भेटीला पंढरपूरला पायी जायचे. वारकरी वर्षातून अनेकदा वारीला जातात. वारीत अनेक भक्त एकत्र येऊन भजने गातात, कथा करीत पंढरपूरला पायी जातात. त्यांच्या समूहाला दिंडी असे म्हणतात. वर्षातील आषाढ शुक्ल एकादशीच्या पर्वावर संपूर्ण महाराष्ट्रातून भक्त पायी प्रवास करून पंढरपूर भगवान श्री विठ्ठलाच्या दर्शनास येतात. वारीची ही प्रथा फार जुनी आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांचे वडील दिंड्यातील वारीला जात होते असे सांगितले जाते. मुख्य चार वाऱ्या असतात, ज्यात चैत्र यात्रा असते, ज्यात पंढरपुरात चैत्र शुद्ध एकादशी म्हणजेच कामदा एकादशी यात्रा भरते. दुसरी आषाढी यात्रा, जी पंढरीला महायात्रा म्हणून ओळखली जाते. आषाढ महिन्यातील शुद्ध एकादशीस ही यात्रा भरते. ह्या एकादशी देवशयनी एकादशी म्हणतात. या दरम्यान संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज यांच्या दिंड्यासह अखंड दिंड्या महाराष्ट्रातील तसेच इतर राज्यातील कानाकोपऱ्यातून पंढरीकडे श्री विठ्ठल दर्शनास येतात.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल आणि जय जय राम कृष्ण हरी ह्या नामघोषाने सारे वातावरण भरून जाते. तिसरी कार्तिकी यात्रा, जी कार्तिकी यात्रा महिन्यातील शुद्ध एकादशी पंढरपुरात साजरी केली जाते. आणि चौथी माघी यात्रा महिन्यातील शुद्ध एकादशीस भरते. या एकादशी जया एकादशी म्हणतात.